नमस्कार, मी Anuradha Tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी गहन विषयावर बोलणार आहोत बरं का. गहन विषय याच्याकरता म्हटलं की एकदा ना मी आमच्या वाण्याकडे सामान भरण्याकरता गेले होते, काही गोष्टी नव्हत्या म्हणून आणायला गेले होते. तिथे एक मुलगी आली होती आणि तिने तिची यादी वाण्याकडे दिली होती. तिची यादी बघून मला थोडासा धक्का बसला, म्हणून मी तिला विचारलं की घरी कोण कोण आहेत, तर ती म्हणाली आम्ही दोघंच आहोत. पण तिने जी यादी दिली होती ती जवळजवळ घरात सात आठ लोकं असतील तर किती आपल्याला धान्य लागेल त्या हिशोबाने तिने यादी दिली होती. कारण तिने आईला किंवा सासूबाईंना फोन केला असेल, त्यांनी साधारण सांगितलं असेल आणि तिने तीच यादी उतरवून वाण्याकडे दिली होती. आणि मग त्यावेळेला मला असं वाटलं की नाही, ही गोष्टसुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण हल्ली छोटं छोटं कुटुंब असतं आणि चौघंजणं किंवा दोघंजणंच राहत असतात. त्यामुळे कुठलं सामान आणावं, कुठलं सामान आणू नये, कधी कुठल्या महिन्यामध्ये काय सामान आणावं ह्याबद्दलसुद्धा सगळ्यांना माहिती पाहिजे. आणि म्हणूनच हा आपण आजचा व्हिडिओ करतो. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सामानाची यादी कशी करायची. त्याच्यात जवळजवळ तीस ते बत्तीस भाग आपले होतात. ती पूर्ण यादी काय काय आहे ती आपण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला देणारच आहोत, परंतु तोपर्यंत आपण ही यादी महिन्याला कशी आणायची त्याबद्दल बघूयात. यादी करताना पहिल्यांदा आपण कागद पेन घेऊन बसल्यानंतर पहिल्यांदा लिहायचं ते धान्य. धान्यामध्ये चार पाच आपल्याला धान्य माहिती, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी. मग ह्यातलं कुठलं धान्य आपल्याला पाहिजे आहे, त्यातलं गहू म्हणा, तांदूळ म्हणा, ज्वारी म्हणा, ह्या गोष्टी आपल्याला लागतातच, त्यामुळे त्या किती लागतात ते लिहावं. धान्यानंतर कडधान्य घ्यावं. ग कडधान्यामध्ये जवळजवळ दहा बारा प्रकारचे कडधान्य असतात. तर दर महिन्याला काही आपल्याला दहा पंधरा प्रकारचे कडधान्य लागत नाही, तर मग ह्या महिन्यामध्ये आपण तीन चार आणावीत, पुढच्या महिन्यामध्ये तीन चार आणावीत. म्हणजे काय होतं की कडधान्य स्टोअर करताना आपली एकदम फजिती होत नाही. कडधान्य झालं, आता डाळी आहेत. डाळीमध्ये सुद्धा दहा बारा प्रकारच्या डाळी आहेत. त्यातली तुरीची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ ह्या डाळी आपल्याला लागतातच, त्यामुळे त्या आपल्या यादीमध्ये नेहमी असाव्यात. आणि हरभऱ्याची डाळ राहिली बरं का, ह्या डाळी आपल्या नेहमी असाव्यात. याच्यानंतर मसूर, मटकी, चवळी, वाटाणा, वालाची डाळ ह्या ज्या डाळी आहेत त्या दर महिन्याला एक एक आणली तरीसुद्धा चालू शकतात. नंतर आपल्या रोजच्या यादीमध्ये लागणारं म्हणजे मीठ. मिठामध्ये रोजचं मीठ, खडे मीठ हे बघायला पाहिजे. मसाले म्हटले तर आपले खडे मसाले वेगळे असतात, वापरण्याचे मसाले वेगळे, म्हणजे गोडा मसाला, काळा मसाला, नंतर पावभाजीचा मसाला, गरम मसाला, सांबार मसाला, ह्या मसाल्याची यादी करावी. एका वेळेला एक पाकीट आणलं ना तर ते आपल्याला दोन महिने आरामात पुरतं. त्यामुळे या महिन्यात पावभाजीचा मसाला आणला तर पुढच्या महिन्यामध्ये आपण सांबार मसाला किंवा आपण गरम मसाला आणावा. नंतर भाजणी. आता भाजणीचे सुद्धा अनेक प्रकार आहे. उपासाची भाजणी, थालपीठ भाजणी, चकली भाजणी, कडबोळी भाजणी. दिवाळी असेल तर चकली भाजणी, कडबोळी भाजणी आपण जरूर आणावी, पण घरात उपास करणार असू तर उपासाची भाजणी आणायला हरकत नाही. पण आपलं कुटुंब केवढं आहे तेवढं बघूनच आपण ती उपासाची भाजणी आणली पाहिजे. नंतर पिठं. आता पिठामध्ये आपल्याला कणिक असेल, जर तुम्ही गहू दळून आणणार नसाल तर गव्हाचं पीठ, बेसन आहे, तांदूळाचं पीठ आहे, मैदा आहे, ही सगळ्या प्रकारची नाचणीचं पीठ आहे, ही सगळ्या प्रकारच्या पिठांची एक वेगळी यादी करावी.
त्यातली आपण ह्या महिन्यात कुठलं आणणार आहोत त्याच्यावर टिक करावं आणि त्या महिन्याच्या यादीमध्ये त्याचा उल्लेख करावा. नंतर प पुढचा आपण एक भाग घेऊया तर तेल तूप. आपण रोजच्या वापराकरता कुठलं तेल वापरत असू, शेंगदाणे म्हणा किंवा सूर्यफूल म्हणा, जे असेल त्याच्या त्याचा उल्लेख करावा. पण फक्त हेच तेल असतं का? नाही. खोबरेल तेल आहे, जवसाचं तेल आहे, बदामाचं तेल आहे, नंतर मोहरीचं तेल आलं, करडईचं तेल आलं, तिळाचं तेल आलं, असे अनेक प्रकारची तेलं असतात. त्यातलं दर महिन्याला रोजचं वापरण्याचं तेल आपण आणायचं आणि ह्याच्या व्यतिरिक्त इतर तेलाच्या छोट्या छोट्या बाटल्या जर आपण आणून ठेवल्या पाव पाव लिटरच्या, तरीसुद्धा त्या आपल्याला जवळजवळ सात आठ महिने जातात. आणि नंतर आपल्याला हल्ली पास्ता म्हणा, नूडल्स म्हणा, या गोष्टी खूप आवडतात. मग पास्ताचे प्रकार आहे, नूडल्सचे प्रकार प्रकार आहेत, हाका नूडल्स आहेत, मॅगी आहे, या गोष्टीसुद्धा आपण घरामध्ये आणून ठेवल्या पाहिजेत. नंतर ड्रायफ्रूट्स आहेत, काजू, बदाम, पिस्ते, अक्रोड, अगदी नेहमीचे जे आपल्याला लागतात ते ड्रायफ्रूट्ससुद्धा पन्नास पन्नास ग्रॅम आपण घरात आणून ठेवले तरीसुद्धा चालू शकतात. पण एका वेळेला नाही आणायचे, ते आपण थोडे थोडे आणायचे, कारण ते खूप महाग असतात. त्याचप्रमाणे मसाले आहेत. मसाले म्हणजे दालचिनी, वेलदोडे, लवंग, खसखस, हे जे मसाले, खडे मसाले आपल्याला रोजच्या आपल्या स्वयंपाकात लागतो. बिर्याणी करायची म्हटली तर तमालपत्र पाहिजे, चक्रफूल पाहिजे, ते सुद्धा अगदी पन्नास ग्रॅम आणले ना ते तरी ते आपल्याला जवळजवळ सात आठ महिने पुरतात. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला बाथरूममध्ये लागणाऱ्या गोष्टी, धुण्याकरता लागणाऱ्या गोष्टी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे सॉस आहेत, डस्टबिन बॅग्स आहेत, मुखशुद्धी आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. त्याची छान यादी करावी की दर महिन्याला आपल्याला जे अगदी लागतंच ते वेगळं आणि नंतर बाकीच्या ज्या आपल्या गोष्टी आहेत त्या थोड्या थोड्या आणून ठेवाव्यात. एकाच महिन्यात सगळं जर तुम्ही आपण आणायला गेलो तर आपलं किराण्याचं बिल एकदम आठ नऊ हजाराच्या वरती होतं आणि मग आपल्याला टेन्शन येतं. त्यापेक्षा आपल्याला या महिन्यात कुठलं लागणार आहे, पुढच्या महिन्यात आपण काय आणणार आहोत, या महिन्यात छोले आणले तर पुढच्या महिन्यात हरभरे आणायचे, त्याच्या पुढच्या महिन्यात हिरवे हरभरे आणायचे. असं जर आपण त्या ह्याचं वर्गीकरण केलं तर आपलं किराणा माल सगळा घरात असतो, परंतु तो आपल्या लिमिटेड बजेटमध्ये येतो. आणि मुख्य म्हणजे आपण दर महिन्याला आपलं किराण्याचं बजेट ठरवलं पाहिजे आणि त्याच्यात मावेल असंच आणलं पाहिजे. आता काही काही गोष्टी खूप महाग असतात, मखाणे झाले, खसखस झालं, वेलदोडे झाले, ते अगदी पन्नास पन्नास ग्रॅमच आणून ठेवावेत, म्हणजे आपल्याला स्टोरेजचा प्रॉब्लेम येत नाही आणि सगळ्या गोष्टी आपल्या व्यवस्थित ठेवल्या जातात. पूर्वी काय होतं की वाण्याकडे जाऊन ही यादी दे दिली जायची किंवा किराणावाल्याकडे जाऊन ही यादी दिली जायची, परंतु आपण आता मॉलमध्ये जातो. मॉलमध्ये काय गंमत असते की अर्धा किलो, एक किलो एवढ्या मोठ्या पिशव्या असतात. मग एवढं मोठं आणण्याची काही गरज नसते, पाव पाव किलोच आणावेत, म्हणजे मग त्याला कीड लागत नाही आणि ते स्टोरेज करायचाही आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. याप्रमाणे आपण किराणा मालाची यादी केली आणि व्यवस्थित आणून ठेवलं आणल्यानंतरसुद्धा लागल्या हाती प्रत्येक गोष्टीची जागा ठरवून ती जर तिथेच ठेवली तर रात्री जरी आपल्याला कोणी विचारलं की अगं टूथपेस्ट जास्तीची कुठे आहे, तरी आपल्याला ती सांगता आली पाहिजे. किंवा एवढंच कशाला, प्रत्येक गोष्टीच्या डब्याची किंवा बरणीची जागा एकच ठेवली तरी आपल्याला जरी कोणी अगदी जरी आपण परगावी असू आणि कोणी आपल्याला विचारलं की डाळीचं पीठ कुठे, तर आपल्याला सांगता आलं पाहिजे की डाव्या हाताची तिसरी बरणी डा हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे. इतकं जर व्यवस्थित आपण किराणा माल भरून ठेवला आणि सगळ्या गोष्टी घरात आणून ठेवल्या तर आपल्याला कुठलाही पदार्थ करायला आपल्याला जड जात नाही. तर साधारण किराणा माल काय काय भरावा, त्याची साधारण घेताना काय काळजी घ्यावी, या गोष्टींबद्दल मी तुम्हाला सांगितलं. तुम्हाला अजून ह्याच्याबद्दल काय काय माहिती हवी असेल त्याच्याबद्दल नक्की मला अभिप्रायामध्ये प्रश्न विचारा, मी नक्की सांगेन. हे सगळ्या गोष्टी सांगताना मला माझ्या उषा मावशीची आज आठवण आली. पूर्वीच्या काळी एवढी सुबत्ता नव्हती म्हणा किंवा पगारही थोडे असायचे आणि वर्षाचं धान्य आणून ठेवणं, फक्त गहू तांदूळ आणले जायचे. पण रोजचं सामान आणताना माझी उषा मावशी काय करायची माहिती आहे? महिन्याचं सामान भरल्यानंतर तुरीची डाळ असेल तर त्यातली एक वाटीभर तुरीची डाळ ती एका वेगळ्या बरणीमध्ये भरून ठेवायची. साखर असेल तर ती एका एक वाटीभर वेगळ्या बरणीमध्ये भरून ठेवायची आणि त्यामुळे हे दोन महिने तिचे किराणा आणण्याचे पैसे वाचायचे. त्याच्यामध्ये ते मुलांचे गणवेश, फिया, पुस्तके आणायचे. त्यामुळे दरवेळेचा किराणा भरताना मला उषा मावशीची अगदी आठवण येतेच येते. अशा या किराणा भरण्याच्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या. आणखीनही तुम्हाला काही तुमच्या नवीन आयडियाज असतील, टिप्स असतील तर मला नक्की अभिप्रायामध्ये कळवा. आपण त्याच्यावर एक छानसा व्हिडिओ बनवूया. असेच माहितीपूर्ण आणि छान छान व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का. धन्यवाद.